सुनेत्रा पवारांचा राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज. राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी. विधानसभेसाठी मनसेची स्वबळावर लढण्याची तयारी. मी कोणाकडे जागा मागणार नाही, राज ठाकरे म्हणाले. नीटच्या विद्यार्थ्यांना दिलासा. एकूण 1563 विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षा देण्याची संधी, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. सरकारचं शिष्टमंडळ अंतरवाली सराटीत येणार. शिष्टमंडळ मनोज जरांगे यांची भेट घेणार. शिष्टमंडळात मंत्री शंभूराज देसाई. आषाढी यात्रेसाठी एसटी महामंडळाचा महत्त्वाचा निर्णय. आषाढी यात्रेसाठी राज्यभरातून 5000 जादा बस. नाशकात पुन्हा डेंग्यूचा फैलाव. 8 दिवसात 17 डेंग्यूचे रुग्ण, एकाचा मृत्यू.